हाय हॅलो, कशा आहात सगळेजण? मजेत ना? तर आज मला बनवायची होती पनीरची भाजी, तर त्यामुळे मी इकडे सगळं साहित्य घेतलेलं होतं. बघू शकता तुम्ही, 4 मध्यम आकाराचे कांदे, 2 टोमॅटो, अद्रक लसूण, कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. तर इकडे लगेचच कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे कांदा परतण्यासाठी. तर कांदा गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत परतून घ्यायचा आणि परतून घेतल्याच्या नंतर थोडं थोडं म्हणजे असं हलवत राहायचं अधूनमधून, कारण कांदा जास्त करपू द्यायचा नाही आपल्याला. तर असा गोल्डन झालेला आहे आपला ब्राऊन, थोडंसं गुलाबी रंगावरती. तर त्याच्यात अद्रक लसूण टाकून घ्यायचं आणि नंतर लगेचच टोमॅटो पण टाकून घ्यायचं. सगळं काही असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र. आणि एकत्र हलवून घेतल्याच्या नंतर थोडंसं मी एक मिरची पण कट करून टाकलेली आहे. भाजीला खूप छान चव येते, त्याच्यामुळं मग मी टाकलेली आहे. तर इकडं बघू शकता 4 7-8 काजू आणि थोडंसं मगज बीसुद्धा मी भिजू घातलं होतं, ते सुद्धा टाकलेलं आहे. तर आता मी सगळं काही परतून घेत आहे. तर सगळं एकत्र करून परतून घ्यायचं आणि त्यानंतर थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. तर त्यानंतर इकडं मग मी पनीर आणलेलं होतं, म्हणजे विकत्रीचंच आहे हे पनीर, आयतेच काप येत आहेत आजकाल पनीरचे. त्यामुळे मग मी इकडं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी फ्राय करून घेत आहे पनीरचे क्यूब. तर इकडे मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि सगळं काही असं पनीर एक एक करून मी टाकलेलं आहे कढईमध्ये. तर गोल्डन होजेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत. तर हो, मी नेहमी अशी भाजी बनवत असते पनीरची, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप छान होते आणि खूप छान टेस्ट पण लागते. तर बघू शकता आपलं पनीर असं तळून झालेलं आहे. तर मी आता काढून घेते आणि त्यानंतर आपला मसाला पण थंड झालेला आहे, ते पण मी इकडं मिक्सरवरती वाटून घेत आहे. तर बघू शकता अशी गिरवी करून घ्यायची आपल्याला, पेस्ट छान अशी मऊसूद पेस्ट करून घ्यायची. आणि त्यानंतर मी इकडं कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तर सगळा आपला मसाला वाटून घेतलेला आहे, तर सगळा मसाला टाकून घ्यायचा आहे कढईमध्ये. तर बघू शकता आपण छान मसाला असा फाईन पेस्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता आपल्या ग्रेव्हीला किती छान मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता सगळे काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. हळद थोडीशी टाकायची आहे चवीनुसार, सगळे मसाले, तिखट, धना पावडर, जिरा पावडर, गरम पावडर, गरम मसाला आणि आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. आम्ही काही जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळं मग मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आणि इकडं सुहानाचा पनीर मसाला पण घेतलेला आहे, तो पण 2 चमच टाकून घेतलेला आहे. तर सुहानाचा मसाला आयताच भेटतो, त्यामुळं मग मी हे टाकत असते दरवेळेस.
मसाला जरी नाही टाकला तरी तुम्ही गरम मसाला तरी टाकला तरी छान लागते भाजी. त्यानंतर मग इकडं मी थोडीशी कसुरी मेथी पण टाकलेली आहे, कारण कसुरी मेथीने सुद्धा आपल्या भाजीला खूप छान भारी चव येते, त्यामुळे मग मी टाकत असते, हॉटेलसारखी चव येते. तर इकडं मी सगळं काही पनीर फ्राय करून घेतलेलं होतं ते पण टाकून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशी झालेली आहे आपली, झाली ना आपली हॉटेलसारखी भाजी घरच्या घरी तयार पनीर मसाला. तर बघू शकता किती भारी कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तर चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं आहे, मीठसुद्धा आपण हे करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशी झालेली आपली ग्रेव्ही भाजी कसली भारी दिसत आहे, कलर तर कसला भारी आलेला आहे आपल्या भाजीला. तर सगळी काय असं आपली भाजी करून झालेली आहे. तर इकडे मी काढून घेतलेली आहे एका पात्रामध्ये आणि त्यावरती थोडीशी हिरवीगार मस्त कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप भारी झालती भाजी, एक नंबर झालती हॉटेलसारखी घरच्या घरी पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. आणि इकडे काही मी ताट पण असं वाढून घेतलेलं आहे. नक्की व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय सर्वांना.